नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि आता आपण आलेलो आहोत टेरवमधील प्रसिद्ध असं देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे भवानी वाघजाई माता मंदिर. आणि इकडे बघू शकतो तुम्ही, हे पावसाळ्यातलं वातावरण आहे आणि चहूबाजूला असं निसर्गरम्य असं दृश्य आहे, हिरवळ पसरलेली आहे आणि पावसाळा बऱ्यापैकी सुरू झालेला आहे. हे चिपळूण तालुक्यातील Ratnagiri जिल्ह्यातील प्रसिद्ध असं जागृत देवस्थान आहे भवानी वाघजाईचं. आणि अनेक भाविक श्रद्धेच्या भावनेने इथे येतात, दरवर्षी कार्यक्रमाला येतात. इथे म्हणायचं झालं तर समा बगाड हे जे पारंपरिक कार्यक्रम आहेत कोकणातले, ते मोठ्या उत्साहाने साजरे होतात. आणि मी माझ्या अनेक व्हिडिओजमध्ये इथला उल्लेख केलेला आहे. आणि हे हनुमानाचं मंदिर आहे, आतमध्ये भवानी वाघजाई, त्यानंतर कालिका देवी असेल, त्यानंतर नवदुर्गा असतील. हे एकमेव मंदिर असं आहे जिथे नवदुर्गा विराजमान आहेत. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि आपल्यासोबत आहेत श्री अशोक साळवी, जे देवस्थानमध्ये हे असतात, पुजारी असतात. आणि ते आपल्या या Bhawani Waghjai temple जे मंदिर आहे टेरवचं, त्याबद्दल थोडीशी आपल्याला माहिती देणार आहे. सो आपण थोडंसं ऐकून घेऊया त्यांच्याकडून या मंदिराचा इतिहास आणि इथले सण परंपरा कशा जोपासल्या जातात त्याबद्दल.
या मंदिराचा साधारण तुम्हाला इतिहास सांगायचा झालं तर ह्या मंदिरात जो भवानी वाघजाई ही जी मंदिरं दोन होती ह्यांना जवळजवळ साधारणतः 400 वर्षाचा इतिहास आहे, 350-400 वर्षाचा इतिहास आहे. आणि या ठिकाणी पूर्वी ही 350-400 वर्षाची इतिहासामध्ये ही भवानीचं मंदिर, वाघजाईचं मंदिर अशी दोन मंदिरं, बाजूला एक हनुमंताचं मंदिर, अशी ही तीन मंदिरं होती आवारामध्ये. उंच असा परिसर चांगला ह्या ठिकाणा होता, उंच उंच झाडं होती मोठी मोठी आणि असा चांगला सुंदर असा परिसर चांगला. आणि या ठिकाणी मग गावाने जीर्णोद्धार करायचं ठरवलं.
हे दोन्ही मंदिरं झाली होती साफ. आणि मग गावाने ठरवलं की मंदिर हे आता जीर्णोद्धार करायचं आणि असं मंदिर करता 2001ला मंदिराचं काम चालू झालं आणि 8 मे 2011ला या मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण झाला, म्हणजे उद्घाटन झालं. तेव्हापासून हे मंदिर अगदी महाराष्ट्रामध्ये अगदी संपूर्ण लोकांना देवदर्शनासाठी अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी निवारण झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून अगदी या आपल्या या भवानी वाघजाईच्या मंदिरामध्ये अगदी या ठिकाणी लोक भाविक दर्शनासाठी येतात. आणि या ठिकाणी होणारे उत्सव जे आहेत, मोठे उत्सव त्या ठिकाणी होतात. शिमगा उत्सव हा होतो पहिला मार्चमध्ये, नंतर चैत्र पौर्णिमा हनुमान जयंती असते, त्यादिवशी चैत्र पौर्णिमेची यात्रा मोठी यात्रा होते. त्या ठिकाणी आपल्या ह्या कामते गावची, चिचगरी गावच्या पालख्या अशी येतात आणि भव्य दिव्य अशी यात्रा रात्रीची आपल्या या सगळ्या भाविकांना या सुंदर स्वरूपात असतात बघायला मिळते यात्रा. आणि त्या ठिकाणी यात्रा भरते, पालख्या नाचत गाजत या ठिकाणी मंदिरामध्ये येतात. ही यात्रा झाली की सकाळी सांगता होते, पालख्या आपल्या मंदिरामध्ये जातात. आणि त्यानंतर हा शिमगा उत्सव आहे, त्या ठिकाणी गोंधळ होतो, आई भवानीचा भैरी देवीचा हा गोंधळ होतो या ठिकाणी. त्याच्यानंतर शिमगा दसरा जो उत्सव आहे, दसरा नवरात्र उत्सव हा 10 दिवस अगदी या गावाच्या मांडरमध्ये चांगल्या स्वरूपात केला जातो. लाखावने भाविक दिवसाला या ठिकाणी दर्शन देवीचे घेतात आणि सगळे आनंदाने या ठिकाणी दर्शन घेऊन आपल्या आपल्या परिसरामध्ये जातात. आणि असा हा मंदिराचा या ठिकाणी जो जर तुम्हाला सांगायचं झालं तर मंदिर असा ह्या नवीन झाल्यापासून, जीर्ण झाल्यापासून सगळ्या ह्या मंदिराचा परिचय निर्माण झालेला आहे. आणि भवानी वाघजाई देवी ह्या आपले ज्या आहेत ह्या तुम्ही साक्षात एक नवसाला पावणारी देवी आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण Ratnagiri जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक येतात आणि त्यांना जे आपले त्यांना ज्या गाऱ्हाणं देवीला घालायचे आहेत ते आमच्याकडून पुजाऱ्यांकडून गाऱ्हाणे घालायला सांगतात. त्यांना जे पाहिजे ते त्यांना आम्ही देवीकडून आम्ही विनंती करतो, गाऱ्हाणे घालतो आणि त्यांचे ते नवस वगैरे असतात ते पूर्ण होतात. आणि अशी हा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी, असे आमच्या ठिकाणी 12 कारका अशा देवाच्या देवस्थानचे चालतात. त्या ठिकाणी हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिराचा सप्ताह हा जवळजवळ डिसेंबरमध्ये या ठिकाणी होतो, जानेवारी दरम्यान एक 6-8 दिवसाचा कार्यक्रम, तो एक सुंदर असा कार्यक्रम होतो. असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी ह्या मंदिरामध्ये होतात आणि सगळे चतुर्षमा गाव या ठिकाणी जमून हा मंदिराचा कार्यक्रम या सगळे व्यवस्थित आनंदाने पार पाडतात. असा आणि असा हा गावाचा इतिहास आणि या मंदिराचा इतिहास जवळजवळ 350-400 वर्षाचा इतिहास या मंदिराला लाभलेला आहे. आपल्या समयाची जर तुम्हाला हकीकत सांगायची झाली तर आपली कालिका देवी जी आहे, तर कालिका देवीची आख्यायिका अशी आहे की पूर्वी आपल्या ह्या कालिका देवी जी आहे ही फार कडक देवस्थान आहे आणि ती लोकांना संकटकाळी धावून जाणारी, माहेर वसेन असेल, सासर असेल, कुणी जरी हाक मारली ती अशा संकटाला धावून जाणारी आहे. आणि मग तिला मग गावकऱ्यांनी विनंती केली की आम्ही तुला एक 3 वर्षांनी देणं देतो, तू कोणाला त्रास करू नको. मग 3 वर्षांनी तिचा समाव होतो, यात्रा होते आणि यात्रेसाठी सगळ्या गावातील भाविक माहेर वशीन सासर वशीन संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी त्या कालिकाच्या देवीला यात्रेसाठी येतात. आनंदाने त्या दिवशी ओठे वगैरे भरले जातात सगळ्या आणि प्रत्येकाचे नवस असतात, गाऱ्हाणे असतात, ते पूर्ण होतात. आणि 3 वर्षांनी हे कालिका देवीचा यात्रा जे होते ते रात्री त्या ठिकाणी बलिदान जातो. लाट दुसऱ्या दिवशी यात्रा होते, लाट फिरली जाते. जो आज त्या ठिकाणी जे मानकरी आहेत त्यांना गल लागले जातात, लोटेकर म्हणून मानकरी आहेत त्यांना गल लागले जातात. त्या ठिकाणी 5 फेऱ्या मारून त्या ठिकाणी बकऱ्याचा बलिदान दिला जातो. आणि हे सगळ्या पुजारी या ठिकाणी आणि गाववाले या सगळ्यांच्या सान्निध्यात हे गावा देवीची यात्रा, हे देवींचा कार्यक्रम हे सगळे व्यवस्थित आनंदाने पार पाडतात.
ही आपली पालखी कुठल्या दुसऱ्या गावाला भेट देते का? जशा दुसऱ्या गावच्या पालखी आपल्या इथे भेट देतात?
या आमच्या देवीची पालखीची परंपरा अशी आहे की आमची पालखी सीमा सोडून बाहेर जात नाही.
का जात नाही?
ते एक परंपरा आहे की जर सीमा सोडून बाहेर गेली तर देवीने आणखी जागा पुढे मागते.
ओके, म्हणजे दुसऱ्या गावच्या सीमा ते म्हणजे जागा आपल्या हद्दीत मागते म्हणजे.
हां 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 ते जेवढी जाईल तेवढी जागा मागते, म्हणून सीमा ओलांडून बाहेर पालखी जात नाही.
अरे म्हणजे अशी म्हणजे पहिल्यापासून हे आहे की देवीच्या भेटीसाठी अनेक पालख्या आपल्याकडे येतात, पण देवी जात नाही. कारण देवी जर बाहेरच्या गावात गेली तर तिथली त्या गावची जी जागा असते ती आपल्या हद्दीत मागते.
आमची देवी मागते.
म्हणजे आपली जी चतुर्सीमा आहे त्या वाढत जाणार, म्हणजे सीमा वाढत जाणार पुढे पुढे.
हां, सीमा वाढत जाणार.
तर ते टाळण्यासाठी देवी बाहेर भेट देत नाही पालखी. तर हे अशी म्हणजे देवी जी आहे आपली ती खूप जागृत असं देवस्थान आहे. आमची फॅमिली असेल किंवा इतर भाविक असतील, आवर्जून या मंदिरात भेट देत असाल. हा तुम्ही व्लॉग जर बघितलात तर नक्कीच आवर्जून terav गाव आहे, चिपळूणातून कामथे फाट्यातून आतमध्ये 3.5 किलोमीटर 4 किलोमीटर आतमध्ये आहे आणि चिपळूणातून साधारणतः 9 ते 10 किलोमीटरवर हे मंदिर आहे. तुम्ही गुगलवर सर्च केलं तर नक्कीच तुम्हाला मिळेल हे मंदिर. तर आवर्जून भेट द्या भवानी वाघजाई मंदिर, terav, चिपळूण, तालुका Ratnagiri. धन्यवाद, धन्यवाद. त्या मंदिराच्या जुन्या मूर्ती आहेत त्या तुम्हाला दाखवतो. त्यांची स्थापना त्यांनी इकडे केलेली आहे गावकऱ्यांनी. आणि हे बघू शकता तुम्ही, हे बघा हनुमानाची मूर्ती आहे, मस्त सुंदर अशी भव्य दिव्य. आणि त्याच्या जस्ट बाजूला हे भवानी वाघजाईचं मंदिर आहे. हा मंदिराचा परिसर आहे अत्यंत सुंदर असा. श्री कुलस्वामिनी भवानी वाघजाई मंदिर terav. आणि इथे हा समा होतो, बगाड होतो.
कोटकर ना आई भवानी वाघजाई बैरी केदार उभे राहणं आधी माई शक्ती भवानी वाघजाई पंचहाच्या मानके आज बाहेर रविवार दिवस आहे सकाळचा परात बाहेर. आज प्राची कोटकर ही तुझी माया सेना तुझ्या दरबार आली आहे. आई माहेरशी कोटकर तुझ्या खंडोबाची ओटी औषधे भरले ओटीमध्ये मान्य करून घ्यावी. प्राची कोटकर यांच्या पूर्ण कुटुंबात घरात घरात मुला माणसाला रखवा झालावी, त्याची येवत्र कामं सिद्धी जावी. आज त्यांच्या कुटुंबात कामात व्यवहारात एखाद्या कुठं काही छोट्या मोठ्या अडचणी असेल त्या दूर करावे. ही तुझी लेकरं कोटकर तुझ्या असेल तुझ्या असायला राहणार आहेत. नोकऱ्यांदा कामधंदा करणार लेकरं आहेत, गाडी गोडणं हिणार फिरणार लेकरं आहेत, आज मुला शिक्षण वगैरे घेत आहेत. संपूर्ण परिवार जशा आनंदाने सांभाळायचे याच्यापुढे त्यांच्या येवदर कामात मार्शन द्यावा. या कोटकरांच्या मनामध्ये काही इच्छा असेल, संकल्प असेल पूर्ण कराव्या आणि त्यांच्या कुटुंबातल्या सर्व लेकरांना सुखा सांभाळावी. अशी तुझी ओटी तुझ्या माहेरशीन कोटकरांनी भरलेली मान्य करून घ्यावे. काही चूक असेल पुन्हा बारकेली सांभाळ.